मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. कुंकवाचा धनी अर्धांगवायूमुळे गेली सात वर्ष अंथरुणाला खिळलेला. मोलमजुरी करून तळहाताच्या फोडासारखं ती नवऱ्यासह तीन पोरांना जगून सगळं घर चालवत होती. तिचं धाकटं पोरगं नुकतंच पाचवीला गेलेलं, तर दोन नंबरचं पोरगं सातवीला गेलेलं. सगळ्यात थोरला असलेला राज उर्फ जगन्नाथ हा शिक्षण घेत असतानाच आईबापाच्या संसाराला हातभार लावायचा म्हणून दुसऱ्याच्या रानात जाऊन काबाड कष्ट करत होता. सगळी लोक त्याला जगू म्हणूनच हाक मारायचे. आपल्या बापाच्या आजारावर उपचार होणं गरजेचं होतं, म्हणून ते चार पैसे मिळतील या आशेनंच चुलत्याचा आणि आईचा विरोध असतानाही दुसऱ्याच्या रानात जाऊन कष्ट करून आईचं कमी कष्ट करण्याचा केविलवाणा प्रयत्न आठवीत गेलेला जगू करत होता. पण नियतीला आणि निसर्गालाही ते अजिबात बघवलं नाही. मान तालुक्यातील मरगळवाडी येथे गुरुवार दिनांक सोळा मे रोजी संध्याकाळच्या सुमारास नुकताच वळवाचा पाऊस सुरू झाला. तसं रानात कामाला गेलेल्या बायका आवराआवर करून पिकअप गाडीत आपली जागा धरून घराकडे निघाल्या. त्यांच्यासोबत कामाला गेलेल्या जगूला पण त्यांनी त्यांच्यासोबत येण्यास सांगितलं. पण जगन्नाथ खालच्या रानात लावलेल्या ट्रॅक्टर घेऊन येतो म्हणून पडत्या पावसात ट्रॅक्टरच्या दिशेने धावत निघाला. तेवढ्यातच नियतीने आपला फासा फेकला आणि निसर्गाने आपली अवकृपा केली. ढगांचा गडगडाट झाला, विजेचा लखलखाट झाला. तो लखलखाट नव्हताच, मुळी तो होता जगूचा काळ. त्या काळाने आपला डाव साधला आणि जगूचा जीव घेतला. पावसाने भिजलेल्या त्या रानात जगूचं मृत शरीर सुद्धा तसंच भिजत पडलं होतं. जगणं काय असतं हे कळायच्या आधीच आईचा हात बळकट करून कौटुंबिक परिस्थिती सुधारण्यासाठी झगडणारा तो राज उर्फ जगू मृत्यूशय्येवर शांत निजला होता. ही कोणत्या कादंबरीतली किंवा चित्रपटातली कथा नाहीये, तर अगदी सत्यकथा आणि कर्मकहाणी आहे मान तालुक्याच्या वळी हद्दीतील मरगळवाडी गावातील मरगळे कुटुंबाची. नवरा आजारामुळे अंथरुणाला खिळून असतानाच काबडकष्ट करणाऱ्या त्या माऊलीच्या हातातोंडाला आलेला घास नियतीने निसर्गाने हिरावून घेतला. मरगळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आणि या घटनेनं सगळं आयुष्यच उद्ध्वस्त झालंय. प्रशासकीय चौकटीतून उद्ध्वस्त मरगळे कुटुंबाला मदत मिळेलही, परंतु त्याचं कुटुंब सावरण्यासाठी असंख्य मदतीच्या हातांनी पुढे यायला हवं, हीच अपेक्षा लोकांमधून व्यक्त होतीये. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.